नमस्कार मित्रांनो, सहर्ष स्वागत आहे आपल्या Marathi_masterच्या यूट्यूब चॅनलमध्ये. घेऊन आलो आहोत अजून एक नवीन अपडेट. मित्रांनो, उद्यापासून म्हणजे 10 ते 12 जुलै दरम्यान आपल्या सर्व शाळांमध्ये नियतकालिकसाठी ज्या स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक चाचण्या होणार आहे त्याची पायाभूत चाचणी उद्यापासून 3 दिवस आपल्याला विषयवार घेतली जाणार आहे. त्याचं वेळापत्रकसुद्धा यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितले आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ज्या परीक्षा आहे त्या दरम्यान ज्या आपल्या शाळांना भेटी होणार आहे या संदर्भातली अपडेट आपण बघणार आहोत. SCERTचं हे 7 जुलै 2024 रोजीचं पत्र आहे आणि शाळा भेट संदर्भात काय नियोजन करण्यात येणार आहे या संदर्भात आजची अपडेट आपण बघणार. विषय आहे स्टार्स प्रकल्पांतर्गत नियतकालिक मूल्यमापन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणी 2024-25 शाळा भेटीबाबत आणि त्यासाठी 4 संदर्भ दिलेले आहेत. काय आहे सविस्तर पत्र आपण बघूया. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये सन 2024-25 या शैक्षणिक वर्षात इयत्ता तिसरी ते नववीच्या विद्यार्थ्यांची PAT आयोजन करण्यात येत आहे. यास अनुसरून पायाभूत चाचणी, संकलित मूल्यमापन सत्र 1, संकलित मूल्यमापन चाचणी 2 अशा 3 नियतकालिक चाचण्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. नियतकालिक मूल्यमापन चाचणी मूल्यांकन चाचणी PAT अंतर्गत पायाभूत चाचणी दिनांक 10 ते 12 जुलै म्हणजे आता ह्या 3 दिवसामध्ये उद्यापासून होणार आहे. सदर चाचणी अंतर्गत मराठी, गणित, इंग्रजी या विषयांच्या इयत्ता तिसरी ते नववीतील शासकीय आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा तसेच खाजगी अनुदानित सर्व शाळातील विद्यार्थ्यांची पायाभूत चाचणी होणार आहे आणि पुढे त्यासाठी वेळापत्रक दिलेलं आहे 10 ते 12 जुलै 2024 रोजी. पहिल्यांदा प्रथम भाषा सर्व माध्यमाची तिसरी ते नववी येथे लेखी आणि तोंडी परीक्षा 10 जुलै 2024 रोजी होणार आहे. वर्गानुसार त्याचे शाळे वेळेमध्येच वेळ जी आहे लेखी परीक्षेची दिलेली आहे आणि त्याचे गुण वर्गानुसार पुढे दिलेले आहेत. त्याचप्रमाणे गणित 11 जुलै आणि इंग्रजी 12 जुलै 2024 रोजी परीक्षा होणार आहे. त्याच्यानंतर इथे खाली एक सूचना दिलेल्या आहेत बघा. शाळा वेळापत्रकानुसार सकाळ किंवा दुपार सत्रामध्ये वरच्या नियोजनानुसार आपण परीक्षेचं नियोजन स्वतंत्र करणार आहोत शाळा स्तरावर. तसेच मराठी सर्व भाषा, गणित सर्व माध्यम आणि तृतीय भाषा इंग्रजी या विषयांची तोंडी परीक्षा त्या त्या दिवशी लेखी परीक्षेनंतर वैयक्तिक स्वरूपात प्रत्येक विद्यार्थ्याची वेगळी घेण्यात यावी. विद्यार्थी संख्या जर जास्त असेल तर दुसऱ्या दिवशी उपलब्ध वेळेनुसार ती परीक्षा तोंडी परीक्षा घ्यायची आहे. लेखी परीक्षेनंतर समजा मराठीचा पेपर 10 तारखेला आहे, त्याच दिवशी आपल्याला त्याची तोंडी परीक्षासुद्धा घ्यायची आहे. तरी सदर कालावधीत आपण आपल्या अधीनस्थ असणाऱ्या अधिकाऱ्यांनी दिनांक 10 ते 12 जुलै या कालावधीत शाळा भेटी कराव्यात व सदर भेटी संदर्भातील माहिती सोबत दिलेल्या लिंकमध्ये भरायची आहे. या संदर्भात काही सूचना दिलेल्या आहेत त्यासुद्धा आपण इथे बघणार आहोत.
चाचणी कालावधीत करायच्या शाळा भेटीबाबत आता कशा काय नियोजन करायचं आहे जिल्हास्तरावरून. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांच्या शाळानिहाय भेटीचे दिनांकासह नियोजन प्राचार्य, डाएट व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी एकत्रितरित्या बैठक घेऊन करायचं आहे. जिल्हास्तरावरून केलेले नियोजन तालुक्यांना कळवायचं आहे आणि प्रत्येक तालुक्यातील जिल्हास्तरावरील अधिकाऱ्यांनी दिलेल्या भेटीच्या शाळा वगळून उर्वरित शाळांसाठी शिक्षण विभाग विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख, विषय साधन व्यक्ती व विशेष तज्ज्ञ यांच्या भेटीचे नियोजन करायचं आहे. चाचणी कालावधीत राज्यातील 100% शाळांची भेटी होणार आहे. त्यासाठी संबंधित जिल्ह्यातील प्राचार्य, डायट व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक व पर्यवेक्षक यंत्रणेतील सर्व अधिकारी कर्मचारी यांनी दक्षता घ्यावी. चाचणीनंतर तपासणी केलेल्या 10% उत्तरपत्रिकांची रँडमली तपासणी करण्याचे नियोजन शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक व प्राचार्य डायट यांनी करावे. पायाभूत चाचणीचे गुण हे समीक्षा केंद्र VSKमध्ये नोंदवायचं आहे. त्याच्यानंतर शाळा भेटसाठी इथं लिंक दिलेली आहे. माननीय संचालकांचं हे पत्र आहे. मित्रांनो, 100% शाळा 10 ते 12 जुलैपर्यंत परीक्षा कालावधीमध्ये भेट होणार आहे. याचं नियोजन जिल्हा व तालुका स्तरावरून करण्यात येणार आहे.
त्याच्या
अपडेट व्हिडिओ कसा वाटला तेही कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन अपडेटेड व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.